हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हाधिकारी नाशिक यांचे अधीनस्थ उपविभागीय अधिकारी यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील तलाठी पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून ही जाहिरात या ठिकाणी महसूल व वन विभागाअंतर्गत प्रसिद्ध झालेली असून नाशिक जिल्ह्यातील ही जाहिरात आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महसूल व वन विभाग तलाठी महापदभरती दोन हजार एकोणवीस जिल्हाधिकारी नाशिक यांचे अधीनस्थ उपविभागीय अधिकारी यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील तलाठी पदांसाठी सोबत दर्शवलेल्या विवरणपत्रातील नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया महापरीक्षा पोर्टल यांच्यामार्फत राबवण्यात येत आहे. खाली दिलेल्या किंवा दर्शवलेल्या कालावधीत W W W dot Mahapariksha dot G O V dot in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पाहूया, नाशिक जिल्हा अनुसूचित क्षेत्राबाहेरील रिक्त पदांचा आरक्षण निहाय तक्ता. अज सोळा, सर्वसाधारण पाच, महिला पाच, खेळाडू एक, माजी सैनिक एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त शून्य, अंशकालीन पदवीधर दोन, एकूण सोळा. अज तीन, सर्वसाधारण दोन, महिला एक, विजा अ शून्य, भज ब दोन, सर्वसाधारण एक, महिला एक, भज क शून्य, भज ड एक, सर्वसाधारण एक, विमाप्र शून्य, इमाव वीस, सर्वसाधारण सात, महिला सहा, खेळाडू एक, माजी सैनिक तीन, प्रकल्पग्रस्त एक, पदवीधर अंशकालीन दोन, एकूण वीस. एस ई बी सी नऊ, सर्वसाधारण चार, महिला तीन, माजी सैनिक एक, पदवीधर अंशकालीन एक, एकूण नऊ. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकूण रिक्त पद आहेत सहा, त्यामध्ये सर्वसाधारण दोन, महिला दोन, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक, एकूण सहा. खुला चार, सर्वसाधारण दोन, महिला एक, माजी सैनिक एक, एकूण चार अशी एकसष्ट पदांकरता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अपंगासाठी असलेली पाच राखीव पदे भरावयाच्या एकूण पदसंख्येपैकीच आहेत हे विसरायला लक्षात घ्यायला विसरू नका. त्याच पद्धतीनं नाशिक जिल्हा अनुसूचित क्षेत्रातील पेसा रिक्त पदांचा आरक्षण निहाय तक्ता. अनुसूचित जाती बावीस पदं आहेत, सॉरी अनुसूचित जमाती एकूण बावीस पदं भरली जाणार आहेत. सर्वसाधारण आठ, महिला सात, खेळाडू एक, माजी सैनिक तीन, प्रकल्पग्रस्त एक, अपंग एक, या ठिकाणी पदवीधर अंशकालीन दोन अशी बावीस पदं भरली जाणार आहेत. बावीस पेसा क्षेत्रातील आणि एकसष्ट नॉन पेसा क्षेत्रातील अशी मिळून नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्याऐंशी पदांसाठी तलाठी ही पदभरती होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा दिनांक एक तीन दोन हजार एकोणीस राज रो रोजी रात्री दहा वाजल्यापासून आणि अंतिम दिनांक असणार आहे बावीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत. लेखी परीक्षेचा दिनांक महापरीक्षा पोर्टलवरती जाहीर करण्यात येईल. अधिक माहितीसाठी तुम्ही W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळाला व्हिजिट करायला विसरू नका.
आत्ता आपण बावीसाव्या जिल्ह्याची जाहिरात पाहिलेली आहे, म्हणजे आत्तापर्यंत आपण एकवीस जिल्ह्याची जाहिरात पाहिलेली आहे आणि बावीसाव्या जिल्ह्याची जाहिरात लवकरच आपल्या चॅनलवरती उपलब्ध होत असून ती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.